हरियाणातील हिसार येथे रविवारी झालेल्या एका रस्ते अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. 5 जणांचे मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. हिसार दिल्ली रोडवरील सेक्टर 27-28 जवळ रविवारी एका कारचं समोरून ट्रक आल्याने नियंत्रण सुटलं आणि ती उलटली. या अपघातात एकाच कुटुंबातील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 3 जण जखमी झाले आहेत. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांपैकी तिघे पंजाबमधील भटिंडा जिल्ह्यातील मोड मंडी येथील रहिवासी आहेत. पोलिसांनी 5 मृतदेहांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. तसेच ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सर्व लोक आपल्या मुलीला मुलगा पाहण्यासाठी सिरसा मार्गे हंसीला येत होते. तपासाच्या आधारे पोलिसांनी सांगितलं की कार सेक्टर 27-28 वळणावर येताच समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकपासून वाचण्याच्या नादात कारवरील नियंत्रण सुटलं. रणजित आणि गग्गड सिंग भटिंडाहून सिरसा मार्गे हंसीच्या दिशेने त्यांच्या कारने येत होते. सकाळी भटिंडाहून निघाल्यानंतर त्यांनी आधी गग्गड सिंग यांचा मेहुणा सतपालच्या नातेवाईकाला कालावलीहून गाडीत बसवलं आणि ते सिरसा मार्गे हंसीच्या दिशेने येत होते. त्यांना पंजाबला परत जायचं होतं. गग्गड सिंग आणि रणजित यांचं कुटुंब हे त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी मुलगा पाहण्यासाठी हंसीला येत होते. मात्र हंसीला पोहोचण्यापूर्वीच त्यांच्या कारला अपघात झाला. तपास अधिकारी अजायब सिंग यांनी सांगितले की पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ट्रकची ओळख अद्याप पटली नसून पोलीस चालकाची माहिती गोळा करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.